आपल्याकडे भाऊ भाऊ एकत्र येत असतील तर त्याचा आनंदच वाटतो. मी नाक मुरडायचं किंवा मला दुःख व्हायचं काही कारण नाही.
मोर्चा दोघं एकत्र येतात, गुप्त बैठका सध्या सुरू झालेल्या आहेत.
राजकारणामध्ये अनेक पक्ष एकत्र येतात, अनेक नेते एकत्र येतात, हे आपण पाहिलेलं आहे. याच्यापूर्वी अनेक मोर्चे झालेत. असं काय आगळं वेगळं होतं असं नाहीये. मोर्चात सगळे एकत्र आले म्हणजे सगळे निवडणुकीत एकत्रच राहतात असं काही नाहीये.
सर, मोर्चाला अद्याप परमिशन पण दिलेली नाही आहे, अशी देखील माहिती समोर.
सर, मग तुम्ही मध्ये बोल सर तुम्ही आणि सर
नाही, मला त्याची कल्पना नाही, पण मोर्चाला परमिशन काय अडचण नसेल तर देतील.
मगा बोलले तुम्ही मला मला हिंदी येत नाहीये, मग तुम्हाला हिंदी येतं की नाही?
नाही ना, मला अस्खलित हिंदी येत नाही ना, कारण मी मराठीत बोलतो, मराठीत वागतो.
मग एवढं सरकार हिंदी
माझी मुलं मराठी शाळेत जातात. इतरांसारखं मराठीचा पोळका दाखवायचा आणि स्वतःची मुलं कॉन्व्हेंटला जायची, तसा मी नाही. माझा मुलगा चक्क मराठी शाळेत शैलेंद्र महाविद्यालयात शिकला, त्याच्यामुळे आमच्या नसानसात मराठी आहे.
अधिवेशन
दिखाऊ स्वरूपाचा आणि भंपक राजकारणासाठी मराठी पण करणारे आम्ही लोक नाही आहोत.
सर, भरत गोगावले.
कि पूरे मुंबई में जो है आपका जो ये सपना है वो पूरा होता हुआ दिख
मुंबई में हाउसिंग सेल्फ डेवलपमेंट जोरों से शुरू है. मध्यम वर्गीय लोगों को बड़ा घर मिल रहा है और विदाउट बिल्डर बैंक की सहायता और सरकार के आशीर्वाद से प्रोजेक्ट यशस्वी हो रहे हैं. उसी तरह की मांग नई मुंबई से आई. हमारे यहाँ के Social वर्कर अंकुश कदम, इन्होंने लोगों के लिए मार्गदर्शन शिविर लिया और आप देख रहे हैं कितनी भीड़ है, हॉल भरा है, नीचे लोग हैं, तो यहाँ भी उसकी जरूरत है. हम अभी आगे आने वाले समय में ठाणे जिला बैंक के माध्यम से यहाँ का भी स्वयं पुनर्विकास गति ले इसी की तरह इसी तरह काम करेंगे.
सोसाइटी के लोगों के साथ मीटिंग की है.
ते मुंबईत येत आहेत, काय सांगाल?
त्याला
एकोणतीस ऑगस्टला ते मुंबईत येतात आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आताची जी लढाई आहे ती आरपार असणार.
त्यांचा प्रश्न आहे.
ओके, thank you sir. सुरू होत आहे.
नाही, आतापर्यंत Maharashtra तला अजून विरोधी पक्ष एवढा प्रगल्भ झाला नाही की चहा पानालाही जावं, आपली भूमिका मांडावी. त्याच्यामुळे नित्य नियमाप्रमाणे त्यांनी बहिष्कार टाकलाय. कारण बहिष्कार टाकला तर बातमी होणार, चहा पानाला गेलं तर बातमी होणार नाही. आणि बहिष्कार टाकून सरकारवर आगपाखड केली की आपलं काम झालं, हाच त्यांचा धंदा आहे. कुठल्याही चांगल्या सकारात्मक चार गोष्टी सरकारला ना सुचवत ना त्यावर काम करत, त्याच्यामुळे विरोधी पक्ष पूर्णपणे ढेपाळलेला, आत्मविश्वास हरवलेला दिसतोय.
जरांगे पाटील सुद्धा उद्या आज राज्य हे बैठक.
मध्ये बिल्डरकडून रिडेव्हलपमेंट प्रोजेक्टसाठी बडे
एक्झिबिशन आज एक दिवस ठेवलं, तुम्ही काय सांगणार तुम्ही?
ते पैसेवाल्यांचा कार्यक्रम आहे, एक्झिबिशन सेंटर आहे, बिल्डर आहेत. इथं बिल्डर नाही कोण, सर्वसामान्य सभासद आहेत, हाऊसिंग सोसायटीचे प्रतिनिधी आहेत. ते बिल्डरसाठी त्यांच्या विचारमंथन चालू आहे. माझं हाऊसिंग सोसायट्या पडायला आल्या आहेत, सर्वसामान्य कस्टमर माणूस आहे, त्याला मोठं घर मिळावं या आमच्या चिंता आहेत. त्याच्यामुळे त्यांच्यातले आमच्यात खूप फरक आहे. ते मोठ्यांसाठी आहे, हे छोट्या सर्वसामान्यांसाठी आहे.
सर, चहा पाण्यावर बोलतायत, ते तोच पैसा महापालिकेला वापरतायत.
नाही, मला वाटतं मी राजकीय विषय घेऊन इथे आलेलो नाहीये.
त्यात विशेष शिवसेना भाजपचे जास्त
बिल्डर कोणी व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे, व्यवसाय कोणी करावा हा त्यांचा प्रश्न आहे. मी बिल्डरसाठी काम करत नाही. मी सोसायटीच्या लोकांनी एकत्रित येऊन स्वतःचा स्वयंपुनर्विकास तुम्ही करा, तुम्हाला पैसे सरकारचं पाठबळ आम्ही देऊ. आता कोण पैसे कमवतंय कोण वाटतंय हे तुम्हीच जास्त करून त्याची चिरफाड करू शकता. मी राजकीय या सगळ्या विषयाला कलर देऊ इच्छित नाही किंवा राजकीय विषयात जरी योजना आली तर त्याचा बट्ट्याबोळ होईल. त्याच्यामुळं मला सोसायटी महत्वाची आहे, सर्वसामान्य माणसाला मोठं घर या माध्यमातून मिळावं एवढाच माझा त्या ठिकाणी उद्देश आहे.
ते तोच पैसा महापालिकेला वापरतायत.
नाही, मला वाटतं मी राजकीय विषय घेऊन इथे आलेलो नाहीये.
त्यात विशेष शिवसेना भाजपचे जास्त.
बिल्डर कोणी व्हावं हा त्यांचा प्रश्न आहे, व्यवसाय कोणी करावा हा त्यांचा प्रश्न आहे. मी बिल्डरसाठी काम करत नाही. मी सोसायटीच्या लोकांनी एकत्रित येऊन स्वतःचा स्वयंपुनर्विकास तुम्ही करा, तुम्हाला पैसे सरकारचं पाठबळ आम्ही देऊ. आता कोण पैसे कमवतंय कोण वाटतंय हे तुम्हीच जास्त करून त्याची चिरफाड करू शकता. मी राजकीय या सगळ्या विषयाला कलर देऊ इच्छित नाही किंवा राजकीय विषयात जरी योजना आली तर त्याचा बट्ट्याबोळ होईल. त्याच्यामुळं मला सोसायटी महत्वाची आहे, सर्वसामान्य माणसाला मोठं घर या माध्यमातून मिळावं एवढाच माझा त्या ठिकाणी उद्देश आहे. आपण याच्यामध्ये कसं असतं, अजून मी प्रबोधनाच्या अशा प्रकारच्या सभा एवढ्यासाठीच घेतोय की काही डीएम मॉडेल आलंय, म्हणजे डेव्हलपमेंट मॅनेजमेंट, आणि आता बिल्डरच स्वयंपुनर्विकासाचा फायदा घेऊन ज्या सवलती आहेत ते स्वतः पैसे लावतायत आणि सोसायट्यांना समजा आम्ही पाचशे स्क्वेअर फीट जास्त देणार असू तर हे शंभर स्क्वेअर फीट देऊन पुन्हा चारशेचा नफा कमवायचा, असं डीएम मॉडेल त्या ठिकाणी होतंय असं मला अधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु आता जिल्हा बँकेकडून किंवा कर्ज आमच्याकडून घेणाऱ्यांनाच त्याचा लाभ व्हावा किंवा त्या ठिकाणी बिल्डर जर याच्यामध्ये असतील तर त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे, कारण ही स्वयंपुनर्विकासाची योजनेची फसवणूक आहे, सर्वसामान्य माणसाची फसवणूक आहे.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेनं या स्वयंपुनर्विकासाचं कर्ज धोरण आणलं. साडेदहा टक्क्यांना हाऊसिंग सोसायट्यांना कर्ज देत आहेत, काही वितरणही केलं आहे. आता नवी मुंबईमध्ये हा विषय अत्यंत जिकरीचा आहे, कारण इथे सिडकोच्या इमारती आहेत, स्वतः सोसायट्या करून बांधलेल्या कष्टकऱ्यांच्या इमारती आहेत. जवळपास आता पाचशे इमारतींना सीवनची नोटीस पाठवले. त्याच्यामुळे इथे स्वयं पुनर्विकास करून या लोकांना नीट मार्गदर्शन केलं तर या ठिकाणी छोट्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना मोठी घरं मिळू शकतील. आणि त्याच्यामुळे अंकुश कदम यांच्या पुढाकारानं इथल्या आमच्या हाऊसिंग फेडरेशनच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि आपण बघताय की ही गर्दी गाड्या पाठवलेल्या नाहीत का जेवण दिलेलं नाही. जेव्हा लोकांच्या प्रश्नाला कोण हात घालतो तेव्हा लोक त्याला प्रतिसाद देतात. आज वरचं सभागृह तुडुंब भरलंय म्हणून अंकुश कदमाने खाली स्क्रीन लावली, तीही त्या ठिकाणी फुलं आहे. आणि त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या गरजांची पूर्तता करण्याची आमची जबाबदारी वाढली. पण मी आपल्या माध्यमातून नवी मुंबईकरांना आश्वासन देतो की नवी मुंबईत आपण स्वयं पुनर्विकास नीट राबवू. सिडको, महापालिका यांच्या काही अडचणी आहेत त्या सरकारकडून जे काही विषय आहेत ते पूर्णपणे मार्गी लावून जसा मुंबईमध्ये स्वयं पुनर्विकास गती घेतोय तसाच पुढच्या टप्प्यात ठाणे आणि आपल्या नवी मुंबईत गती घेईल अशा प्रकारचं चित्र आज मला या ठिकाणी दिसलं.
पण नवी मुंबईमध्ये राजकीय बांधलेल्या मोडकळीस इमारत आहे, धोकादायक इमारत आहे, पुनर्विकासाचा मार्ग जो आहे तो आपण सांगितलेला आहे. याच्यापैकी बऱ्यापैकी नवी मुंबईकर जे आहेत प्रतिसाद आपल्याला देताना दिसून येते मुंबई बँकेला.
मुंबईमध्ये गृहनिर्माण स्वयं पुनर्विकासाचं मॉडेल हे यशस्वी झालं. मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेनं फायनान्स करण्याची जबाबदारी स्वीकारली. Maharashtra चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, सरकारनं त्या ठिकाणी राजाश्रय दिला, पाठबळ दिला, अनेक सवलती दिल्या आणि त्यामुळे या ठिकाणी मुंबईमध्ये सेल्फ डेव्हलपमेंट मधनं पंधरा इमारती उभ्या राहिल्या, त्याच्या चाव्या वाटल्या. स्वतः मुख्यमंत्री एका ठिकाणी चावी वाटपला आले होते आणि आज जवळपास सोळाशे प्रस्ताव मुंबईत या स्वयंपुनर्विकासाचे आलेत. आणि मग ही चळवळ, हे स्वयंपुनर्विकास ठाण्यात व्हावं, नवी मुंबईत व्हावं, पुण्यात व्हावं, नाशकात व्हावं, संभाजीनगरला व्हावं अशी अपेक्षा माननीय मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली.
आणि त्यांनी दरेकर समिती या स्वयंपुनर्विकासासाठी काय उपाययोजना कराव्या, कर्ज उपलब्ध करण्यासाठी आणखी कुठून पैसे उपलब्ध करावे, यासाठी माझी समिती त्या ठिकाणी नेमली. आणि मग मी राज्यभर फिरून आज त्या समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात आहे, तो सरकारला मी पुढच्या आठवड्यात सादर करेन.
पण NAVI MUMBAI शहरात.
आणि